चार दिवसात ठाणे स्टेशन फलाट क्रमांक पाचवरील छतावरती पत्रे टाका, अन्यथा मनसे स्टाईलने तीव्र आंदोलन छेडू, असा इशारा मनसेचे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव यांनी दिला आहे. रेल्वे प्रशासनाच्या ढिसाळ कारभाराचा फटका नागरिकांना रेल्वे फलाटावरती छत नसल्याने सहन करावा लागत आहे. पावसाचा त्याचबरोबर उन्हाचा मारा आतापर्यंत नागरिकांनी या ठिकाणी सहन केला आहे. यामुळे आता मनसे आक्रमक झालेली आहे. मनसेचे नेते अविनाश जाधव यांच्या नेतृत्वाखाली ठाणे रेल्वे स्थानकामध्ये आज तीव्र आंदोलन करण्यात आलं. यावेळी या आंदोलनामध्ये शहर अध्यक्ष रवींद्र मोरे, मनसेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी रेल्वे प्रशासनाला धारेवर धरण्यात आले. सदर प्रसंगी विविध मुद्दे देखील उपस्थित करण्यात आले. या ठिकाणी आपण बघू शकतो, छत नसल्याने ट्रेन पकडताना छत्री देखील आपण उघडू शकत नाही, त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती इथे गर्दी होते. पाहणी दौरा केला. पावसाळा सुरू झालेला आहे. ठाणे स्टेशन हे अत्यंत महत्त्वाचं असं स्टेशन आहे. तीनशे ते चारशे मीटर पर्यंत या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं छत या रेल्वे फलाटावरती लावण्यात आलेलं नाहीये. तसेच स्टेशनची दुरावस्था आहे, त्यामुळे अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर लक्ष दिलं पाहिजे, असं देखील यावेळी मनसेचे ठाणे व पालघर जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव यांनी म्हटलेलं आहे. ऐतिहासिक रेल्वे स्टेशन म्हणून ठाणे शहराची ओळख आहे, मात्र या स्टेशनची व्यवस्थित डागडुजी किंवा निगा न राखल्यामुळे या स्टेशनला हळूहळू ऐतिहासिक रेल्वे स्टेशन म्हणून ठाणे रेल्वे स्थानकाची ओळख आहे, मात्र या स्थानकाची योग्यरित्या डागडुजी केली जात नसल्यामुळे इतिहासामधील स्टेव शेवटचे स्टेशन होऊ देऊ नका, असं देखील यावेळी मनसेचे पालघर जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव यांनी म्हटलेलं आहे. तर पुन्हा सांगतो की हे झोपलेलं प्रशासन आहे, या प्रशासनाला धडा शिकवायची वेळ आलेली आहे. जर येत्या चार दिवसामध्ये हे काम झालं नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना या ठिकाणी तीव्र आंदोलन करेल, असं देखील त्यांनी या ठिकाणी इशारा दिलेला आहे. एवढंच नव्हे तर जे अधिकारी बसतात त्या ठिकाणचा छप्पर काढून टाकू, असं देखील त्यांनी म्हटलं आहे.
दोन दिवसापूर्वी माझ्या फेसबुकला एका महिलेने कमेंट केली होती की प्रचंड पाऊस आहे आणि प्लॅटफॉर्म नंबर पाचला ज्या वेळेला ट्रेन पकडतो किंवा ट्रेन ट्रेनमधनं उतरतो त्या वेळेला वरती शेडच नाहीये आणि त्यामुळे महिलांना भिजत घरी जावं लागतं, भिजावं लागतं. ट्रेन छत्री उघडू शकत नाही कारण प्रचंड गर्दी असते आणि छत्री उघडली तर भांडणं होतात. सो म्हणून आम्ही काल पाहणी दौरा केला तर आम्हाला हे निदर्शनात आलं. आज तुम्हाला यासाठीच बोलवलंय की जर पावसाळा समोर आलेला आहे, पाऊस सुरू झालेला आहे आणि जर ठाण्यातल्या ठाणा स्टेशनचा महत्वाचं स्टेशन आहे तिथे जवळजवळ तुम्ही जर बघाल तर जवळजवळ तीनशे चारशे मीटर इकडे आणि इकडे कुठल्याही प्रकारची शेड नाही. पाच नंबर स्टेशन प्लॅटफॉर्म हा अतिशय महत्वाचा प्लॅटफॉर्म आहे आणि त्या प्लॅटफॉर्मवर अनेक महत्वाच्या ट्रेन थांबतात आणि अशा ठिकाणी जर ही परिस्थिती असेल तर मला असं वाटतं की हे दुर्भाग्यपूर्ण आहे. अधिकाऱ्यांनी याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. याचीच परिस्थिती नाहीये, तुम्ही प्लॅटफॉर्म नंबर एक ला जा, दोन ला जा, वरचे सगळे पत्रे तुटलेले आहेत आणि पाणी धबाधबा पाणी खाली गळतंय, लोक भिजतायत, पण ना इलाजाने कोणाकडे जाऊन तक्रार करावी हीच लोकांना माहित नाहीये. अनेक लोकांनी प्रशासनाकडे तक्रार केली परंतु त्याचे कुठल्याही प्रकारचा रिझल्ट आलेला नाही. तुम्ही जर इथनं पुढे गेलात तर एक एका ठिकाणी तर अशी परिस्थिती आहे की दोन पत्रे एका तारेने बांधलेत. उद्या जर मोठं वादळ आलं आणि ते जर पत्रे उडून गेले तर मला असं वाटतं की खूप मोठा अपघात ठाणा स्टेशनला होऊ शकतो. एखाद्या ट्रेन चालू ट्रेनवर ते पत्रे गेले तर तुम्ही काय करणार आहात? सो हे सगळ्या गोष्टी निदर्शनात आणण्यासाठी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं हे आंदोलन आहे. जर पुढच्या चार दिवसात यात कुठल्याही प्रकारचा बदल झाला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना या सगळ्याच्या विरोधात तीव्र आंदोलन उभं करेल.